नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मात्र भरपूर कमी झालेली आहे. फक्त साठ गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. त्यापैकी नऊ गाडी पांढऱ्या कांद्याची आहे. ठीक आहे, तर या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम झालेला आहे ते आपण बघायचं आहे. तर भारत महाराष्ट्रामध्ये भर सर्वत्र पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे आवक सुद्धा ही कमी झालेली आहे. ट्रान्सपोर्ट खंडित आहे, त्यामुळे बाजारभाव वाढण्याचे चान्सेस भरपूर झालेले आहेत. सध्या सोलापूर मार्केटमध्ये आज काही वक्कल वीस रुपयापासून ते तेवीस रुपयामध्ये मोजके वक्कल गेलेले आहेत. परंतु एक नंबर सरासरी जो बाजारभाव पाहिला असता तर अठरा रुपयापासून ते वीस रुपयापर्यंत भरपूर वक्कल, म्हणजे एक नंबर जो कांदा आहे सुपर सुपर क्वालिटीचा कांदा तो अठराशे रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंत हा सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो दोन नंबर जो कांदा बाजारभाव बघितला असता तो सोळाशे रुपयापासून ते अठराशे रुपयापर्यंत आहे. आणि तीन नंबर जो कांदा जो आहे तो चौदाशे ते सोळाशे रुपयापर्यंत आहे. गोल्टा गोल्टी हजार ते हजार रुपयापासून सुरुवात झालेली आहे. आज शेतकरी मित्रांनो, जे काजळी लागलेल्या कांद्याला रेट कमी आहे आणि परत डॅमेज कांद्याला एक दोनशे रुपये कमी आहे. म्हणजे परवाच्या तुलनेने आज शंभर रुपयाची बाजारभाव वाढ झालेली जी पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. एकंदरीत पाहिला असता मार्केटमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात खराब डॅमेज कांदा जास्त प्रमाणात येतोय आणि काजळी लागलेला कांदा जास्तीत जास्त आलेला आहे. त्यामुळे कांद्याचा दर जे काय आहे कमी आहे त्या डॅमेज कांद्याला. ज्यांचा कांदा चांगला आहे, सुपर आहे, तर त्यांना चांगला बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सध्या तरी भेटत आहे. जी आवक आहे, आवकमुळे कदाचित बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण की व्यापारी हा कमी आहे, मागणी कमी आहे सध्या तर, तर यामुळे बाजारभाव स्थिर आहे. तर पुढे चालून समीकरण नक्की बदलणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये काय परिस्थिती राहतील हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.